नमस्कार, माझे नाव अर्चना सुनील यादव, राहणार बर्माचीवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आत्महत्याग्रस्तामधून पहिली ओळख झाली सुनंदा अक्का आणि पर्याय संस्थेसोबत ओळख झाली. त्यावेळेस अशी परिस्थिती होती की आम्हाला घराच्या बाहेर देखील बाहेर पडता येत नव्हतं. आणि ज्यावेळेस पर्यायमध्ये आलो त्यावेळेस आमची परिस्थिती पण बेकार होती. म्हणजे बाहेर जायचं नाही, कुणी काय बोलतंय असं तसं, ह्याच्यामुळे आम्ही घराच्या बाहेर निघतच नव्हतो. आमच्या मनात एक भीती निर्माण होती. ती भीती निर्माण आमची बाहेर काढण्यासाठी सुनंदा अक्का आणि पर्याय संस्थांनी म्हणजे ती भीती निर्माण झालेली बाहेर काढून टाकली. आणि तुला कसं तुझ्या पायावर उभं राहायचं सक्षम, असं म्हणजे एका आपल्या आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांनी भरपूर आधार दिला. ज्यावेळेस आमच्या घराच्या बाहेर निघायला परिस्थिती, घराचं परतच्याला घरं नव्हती आम्हाला सध्या राहायला, म्हणजे घरी आले त्यावेळेस त्यांनी असं बघितलं की ही जी घराची राहायची परिस्थिती नाही. मग त्यांनी असं ठरवलं की आधी आपण आत्महत्याग्रस्त महिलांना, जे महिला आहेत त्यांना घराची मदत करायची असे ठरवलं होतं. मग त्यावेळी जिथे गाव लेवलची माणसांनी विचार करायचा होता ही आत्महत्याग्रस्त आहे पण हिच्यासाठी कुणी बघत नाही. मग त्यावेळेस पर्याय संस्थेने विचार केला की आपण अशा आत्महत्याग्रस्त महिला ज्या आहेत गाव लेवलच्या, मग त्यांनी निवडून महिला काढल्या आत्महत्याग्रस्त अति महिला. मग त्यावेळेस ज्यावेळेस माझे मिस्टर वारले त्यावेळेस म्हणजे दोन हजार तेरामध्ये माझं म्हणजे पर्याय संस्थेकडचं पहिलं पाऊल झालं होतं. त्यावेळेस म्हणजे त्यांनी माझी पूर्ण परिस्थिती बघून घराचा आधार दिला, कारण का ती घर राहण्यासारखं नव्हतं, त्याच्यामुळं ती घराचा आधार दिल्यामुळं मला ती मोठी मोलाची हे झाली. आणि परत त्याला सोयाबीनीचं बियाणं, परत काही असं कपडे वगैरे असं जर लागायचं झालं तरी भाऊबीजीची ओवाळणी ही असे म्हणजे प्रत्येक ह्याला पावला पावले गणीच दिली. आणि ज्यावेळेस घरातली अडचण येईल त्यावेळेस म्हणजे काही रानाचं घराचं घरनावर होत नाही त्यावेळेस त्या पर्याय संस्थेनं आपल्याला भरपूर माझी मला बी आणि माझ्यासारख्या गावातील भरपूर महिलांना मदत केली. आणि ज्यावेळेस भाऊ पाठीशी राहत उभा राहत नाही तसं पर्याय संस्था आणि तोडकरांना आणि सुनंदा अक्का अशी भरपूर उभं राहिली ती पाठीमागे. आणि आता सध्याच्या पुरा पूरग्रस्त झाल्यामुळे शेतातलं सगळं वाहून गेलेले, सोयाबीन नासली, त्याच्यामुळं बी भरपूर ती मदत करते ते. आणि त्याच्यासाठी बिया बियाणं वाटप करायला लागले ती नमा आणि नमा फाउंडेशन आणि पर्याय संस्था हे दोन्ही मिळून असे बियाणं द्यायला लागले. तर ह्या बियाण्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत त्यांचं.